मित्रांनो, छगन भुजबळ हे या क्षणाचे हिरो आहेत हे आपल्याला कबूल करायला पाहिजे. आणि ते हिरोगिरी आयुष्याच्या प्रारंभापासूनच करत आलेले आहेत. प्रदीर्घ काळ असे ते माझे मित्र होते. अलीकडल्या काळात माझा त्यांचा काही फारसा संबंध आला नाही, पण पूर्वी फार फार छान मित्र होते आणि एक दिलदार स्वभावाचा मित्र, मोकळेपणाने बोलणारा, मनात येईल ते सांगून टाकणारा, बिंदास बोलणारा. बाळासाहेबांच्या बरोबर असताना सुद्धा बाळासाहेबांच्या चुका जाहीरपणे आणि खाजगीत मांडणारा, असा एक झुंजार लढवय्या असा माणूस म्हणून मी त्यांना ओळखत होतो. आणि छगन भुजबळांच्या संदर्भातल्या 2-3 आठवणी सांगितल्याशिवाय राहवत नाही मला. एक असं की दत्ताजी साळवी म्हणून एक भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष होते. तर कसं होत होतं की बाळासाहेब मला क्ल्यू द्यायचे, कारण गगनभेदी हा माझा पेपर होता आणि मार्मिक हे शिवसेनेचं त्यावेळेला मुखपत्र होतं, सामना नव्हता. तर शिवसेनेच्या नेत्यांविरुद्ध जर बाळासाहेबांना काही छापून यायला हवं असेल, आणि तेही अशा ठिकाणी की जे खूप खपतं, म्हणजे त्यावेळेला लाखभर वगैरे खप होता गगनभेदीचा, तर ते मला सांगायचे की तू या शिवसेनेच्या नेत्याविरुद्ध ह्या ह्या मुद्द्यांवर लिही आणि पण तुझ्याकडे लिही, म्हणजे ते तुझं म्हणून आलं पाहिजे. आता ॲक्च्युली जे हुशार लोक होते ना त्यांना माहिती होतं, मनोहर जोशींपासून प्रमोद नवलकरांपासून तर ते या सगळ्या सरपोतदार, आचार्य वगैरे हे सगळे जे होते त्यांना माहिती होतं की गगनभेदी म्हणजे बाळासाहेबांचं मुखपत्र आहे आणि मार्मिक हे शिवसेनेचं मुखपत्र आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही आलं तर ते असं समजायचे की हा मेसेज आपल्यासाठी बाळासाहेबांनी अनिलच्या थ्रू दिलेला आहे. पण दत्ताजी साळवी हे त्यांना कमांडर म्हणायचे, पण ते कमांडर असले तरी त्यांची राजकीय डावपेचांवर तेवढीशी कमांड नव्हती आणि त्यांनी पद सोडावं भारतीय कामगार सेनेचं म्हणून बाळासाहेबांनी अनेक प्रकारे त्यांना सुचवून बघितलं की आता वय झालं तुमचं, तुमच्याच्याने होत नाही, नवी तरुणांची कामगारांची पिढी नवीन अशी आली आहे की त्याला तुमचं नेतृत्व हे म्हातारं आणि जुन्या पद्धतीचं, तुम्ही दरवेळेस सुरुवात करतात ती स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासूनच करतात आणि तुमचे सगळे रेफरन्स हे अशा नेत्यांचे असतात की ज्यांची नावही त्यांना माहिती नाही, कामगार नेत्यांची, तुम्ही आता सोडा असं खूप सांगून झालं पण ते सोडेना. तर त्यांनी मग तेवढी मला सांगितलं की अनिल, तुझ्याकडे गुप्तधनावरचा भुजंग असा एक लेख दत्ताजी साळवींविरुद्ध कडाक लिही आणि त्याच्यामध्ये भारतीय कामगार, बरं मला ही माहिती कोण पुरवायची, शेवटी बिभीषण असल्याशिवाय रावणाचा भेद कळत नाही, तसंच आहे. तर ते आतले त्यांचे आर्थिक गैरव्यवहार वगैरे भारतीय कामगार सेनेत यांनी काय जे केलेत वगैरे ते सगळे तपशील त्यांनी मला त्यांच्याच एक दत्ताजी सावंत म्हणून दुसरे जनरल सेक्रेटरी होते जे दत्ताजी साळवींच्या विरोधात होते, त्यांना बोलून आणलं आणि त्यांना सांगितलं की अनिलला सगळं समजावून सांगा, दत्ताजी साळवी काय काय करतात, कसं करतात, कशी तोडपणी करतात वगैरे वगैरे. आणि मला काय बाळासाहेबांचा त्यावेळेला शब्द म्हणजे, आणि माझं मुखपत्र बाळासाहेबांचंच होतं ना, तर ते मी दे दान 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 सगळ्या गोष्टी छापून टाकल्या त्याच्यामध्ये. आणि कामगार सेनेच्या, भारतीय कामगार सेनेच्या गुप्त धनावरला भुजंग दत्ताजी साळवी अशी स्टोरी केली. तर अर्थातच खरं म्हणजे ती बाळासाहेबांनी दिली आहे, छगन यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं. पण झालं असं की ते भडकले आणि त्यांचा भाऊ होता एक, त्याचं नाव आता मला आठवत नाही, त्यांनी त्याला सांगितलं की याची जाऊन गाडी फोडून टाका आणि डोकं फोडून टाका. तर डोकं फोडायची त्याही वेळेला कमी जणांची हिंमत होती, फुटली नाही अशी नाही, फुटलंच डोकं, पण ते गुंड होते, म्हणजे ते असे पॉलिटिकल नव्हते. पॉलिटिकल लोकांना माहिती होतं की याच्या मागे बॅकिंग कोणाकोणाचं आहे, तर त्यामुळे तशी हिंमत ते दाखवत नव्हते डोकं फोडण्याची. पण मग त्याच्या साळवींच्या भावाने माणसं पाठवली, त्यांनी गाडी फोडून टाकली. ते मी समोरून बघत होतो की गाडी फोडतायत वगैरे, आणि मला आनंद होत होता की वा गाडी फुटली. त्याचं कारण आता फोटो आणि मग आता त्याचं सगळी पब्लिसिटी, लगेच गगनभेदीचा खप निदान 25,000 काही नाही झालं तरी वाढणार वगैरे. मी वेगळ्याच जगात असतो. असं फुटलं तुटलं डोकं फुटलं वगैरे, तर माझा पहिला विचार मनामध्ये त्या काळामध्ये काही असं लाईव्ह स्टुडिओ नव्हते, लाईव्ह हे नव्हते चॅनल, नाही तर ते मी अरेंज केले असते. मला कळलं असतं की आधी हल्ला होणार आहे किंवा हल्ला झाल्यावर अरेंज केले असते. पण फोटो काढून म्हणजे गडकरी तर अनेक वेळा असं व्हायचं की त्यांना कळलेलं असायचं की अनिलची गाडी काल फुटली आणि मी आलो की माधव गडकरी म्हणायचे काय झालं, घेतलीस फोडून गाडी, चल पुढे फोटो. आणि मग तो दुसऱ्या दिवशी लोकसत्तेला अगदी पहिल्या पानावर वगैरे कौतुकाने छापत. माझं त्यांची फार मैत्री होती आणि माधव गडकरींकरता मी खूप कामं केली होती. त्यातलं म्हणजे हमो मराठ्यांचे ड्रॉवर, ऍक्च्युली तो दरोडा म्हटलं पाहिजे, होय की नाही? ड्रॉवर माधव गडकरी इथे उभे, त्यांचे दोन सहकारी इथे बाजूला उभे, आणि मी स्क्रू ड्रायव्हर आणि हातोडीनी हमो मराठे त्यावेळेला लोकप्रभाचे संपादक होते, त्यांचे ड्रॉवर फोडले. त्याच्यामध्ये शेकडो प्रेमपत्र होती आणि प्रेमपात्र पण तेवढीच होती त्यांची. ती सगळी काढली आणि ती माझ्याकडे गगनभेदीला प्रसिद्ध केली. माधव गडकरींना भीती अशी वाटत होती की लोकसत्ताच्या संपादक पदासाठी मॅनेजमेंटच्या मनामध्ये हमो मराठे आहेत, त्यांनी लोकप्रभा ते तुफान चालवत होते. तर माधव गडकरींनी मला सांगितलं की याला बर्बाद करायचं आहे आपल्याला. आणि त्यावेळेला त्यांची एक समता परिषद काहीतरी होणार होती, तर त्यांनी लगेच तो माझा अंक आल्याबरोबर त्याच्या कॉपी वाटायची व्यवस्था केली, मॅनेजमेंटपर्यंत पोहोचायची व्यवस्था केली आणि मॅनेजमेंटला विचारलं की कुठल्या तोंडाने मी समता परिषदेत जाऊ, माझा संपादक 100 बायकांना पत्र लिहितो, 100 बायकांशी व्यवहार ठेवतो, बघा त्यांच्याकडे काय हे सगळं. आणि मी काय केलं, मी छापून झाल्यावर त्या काळामध्ये हे नव्हतं आपल्याकडे, झेरॉक्स होत्या त्या, आत्तासारखं नव्हतं की प्रिंट काढली पटकन मोबाईलवर, ते सगळं काढून मूळ जे होतं सगळे ते माधव गडकरींना दिलं होतं. ते त्यांनी सांगितलं की मला ते आणेल, तर त्यांनी आणून दिलंय. एनिवे आपला हा मूळ हा, तर त्यावेळेला माझी गाडी ज्या वेळेला यांनी फोडली दत्ताजी साळवींनी, तर अर्थात माधव गडकरी वगैरे त्यावेळेला माझे फोटो छापायचे सगळेजण, गाड्या फुटल्याचे, डोकं फुटल्याचे वगैरे. तर दत्ताजी साळवींनी डोकं नाही फोडायला सांगितलं त्यांना, गाडी फोडा म्हणून सांगितलं, फोडली. तर ती गाडी फोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी भुजबळांचा मला फोन आला. मला म्हणाले, काय अनिल, ते तुमची गाडी फोडली. म्हणलं, हो हो, ते तुम्ही वाचलंच असेल ना. म्हणजे टिपिकल दत्ताजी साळवी आहे, त्यांना काय घाबरट आहे, गाड्या फोडणं, हे करणं, ते करणं. ते कामगार चळवळीमध्ये पण स्वतः शिवसेना भवनमध्ये बसून जातात आणि कामगारांना सांगतात, जा डोकी फोडा, हातपाय तोडा. चांगलं आहे. तर रमेश मोरे त्यांना पुरून उरलाय, रमेश मोरे त्यांना शहर येतं, पण मारला गेला माहिती आहे ना तुम्हाला रमेश मोरे. खूप गाण्या आहेत माझ्याकडे, कोणाकोणाचे मर्डर कसे आणि कोणामुळे काय झाले. रमेश मोरेचा मर्डर तर एका वेगळ्याच प्रकरणात आहे. तुम्हाला वाटेल तो कामगार चळवळीतून मारला गेला का? नाही, ते एका प्रेम प्रकरणातून तो मारला गेला. पण त्याच्याविषयी खुलासा आता करणं योग्य नाही होणार म्हणून मी काही बोलत नाही. पण त्याचा मर्डर झाला होता आणि तो कुणी केला ते पण फार धक्कादायक आहे. तर मी सांगत होतो असं की भुजबळांकडे ते मला म्हणाले, तू मी या बरं. मी गेलो. मला म्हणाले, काय गाडी किती तुटली? म्हणलं, तोडली आहे, मनापासून तोडली. म्हणजे ठीक आहे, तुम्ही परवा माझ्याकडे या आणि आपण काहीतरी करू. म्हणजे काय करणार बघा तर खरी, तुमचा मित्र आहे ना मी, तुम्हाला बिनगाडीनी रस्त्यावरून असं टॅक्सीने मी फिरू देणार नाही. तिसऱ्या दिवशी मी गेलो तर अक्षरशः फक्त माझी सही करायची होती, तेवढी केली आणि same to same Maruti car भुजबळांनी मला भेट दिली. माझी पहिली मारुती कार जी होती, जी फोडली त्यांनी, ती मला वसंतदादांनी भेट दिली होती. मला आयुष्यामध्ये 15 कार झाल्या, एकही कार मी विकत घेतली नाही, कुणी ना कुणी मला भेटच दिलेल्या आहेत. हो, घर आणि कार मला कधी विकत घ्यायला लागली नाही. काय कुणीतरी भेट दिली आणि प्रेमाने दिली, आतून प्रेमाने दिली, कुठे धमकी नाही, दहशत नाही, काय नाही, काय नाही, प्रेमाने दिल्यात. तर त्यामुळे मनोहर जोशींच्या माध्यमातून मी 12 लोकांना गाड्या दिल्या भेट म्हणून. तर तो वेगळा किस्सा आहे, जाऊ दे. असे किस्से तुम्हाला सांगत असलो तर गगनभेदी गप्पा कशा चालतात तुम्हाला ते कळेल. तर भुजबळांचा तो पहिला एक हे माझ्या डोक्यामध्ये राहिला की हा माणूस कसा मित्र आहे की ज्यांनी लगेच आपल्याला गाडी दिली त्या ह्याच्यामध्ये. नंतर असं झालं की ते मी भेटत राहिलो आणि पुढे मुख्यमंत्री भुजबळ का मनोहर जोशी असा पण मी एक लेख लिहिला आणि तो बॅलन्स होता. म्हणजे मनोहर जोशी माझे मित्र होते आणि तेही होते आणि तो मी बॅलन्स केला होता की दोघांचे गुणदोष दाखवले होते. त्यात मनोहर जोशी भडकले होते. ते म्हणले, तू त्याला कुठे माझ्या तुलनेमध्ये घेताय तुम्ही वगैरे वगैरे, खूप चिडले. आणि बाळासाहेब पण थोडेसे नाराज झाले. बाळासाहेब मला म्हणाले की त्याच्या डोक्यात ऑलरेडी हवा आहे, की आणखीन तू भरू नको, तू हवा भरू नको, तो मला महागात पडतोय, त्याला एक गिडी स्वप्न पडतायत, तो ऑलरेडी तू त्याला बरं कसं होतं ना त्यावेळेला गगनभेदीची जी इंटरप्रिटेशन्स असायची ना किंवा हे, ती महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी समीकरणं म्हणून आता जसं TV चॅनलवर काही नॅरेटिव्ह मांडतात आणि ती पुढे चालतात, तसे माझ्या गगनभेदीची चालायची हो त्या काळामध्ये. त्यामुळे बाळासाहेब नाराज झाले, what ever it is. पण तेच भुजबळ असे आहेत की मध्ये एक मला वाटतं वर्ष 2 वर्ष मी काही त्यांना भेटलो नाही, बराच काळ गेला मला वाटतं. आणि त्यानंतर मी आणि नंदकुमार वाघ, तो लोकप्रभेचा वार्ताहर होता, आम्ही दोघं जण गप्पा मारत बसलो होतो. तो म्हणाला, चल, माझी भुजबळांशी अपॉइंटमेंट आहे. अरे म्हटलं, मी चल, मी पण नाही भेटलो बऱ्याच दिवसात, मी पण येतो, चल. बरं, भुजबळांचं माझ्याशी असलेलं नातं इतकं मोकळेपणाचं होतं की त्यामुळे मला संकोच वाटला नाही. मी नंदू वाघ बरोबर गेलो. ते सह्याद्रीमध्ये बसलेले होते. मी आणि नंदू आतमध्ये गेलो. नंदूने चिठ्ठी पाठवली स्वतःची आधी. नंदू बरोबर गेलो मी आतमध्ये. तर त्याने असं माझ्याकडे पाहिलं आणि नंदू वाघला विचारलं, मी तुला एकट्याला बोलवलं होतं, यांना कशाला घेऊन आलास? अरे बापरे, हा तर माझा अपमान झाला ना. ते असं म्हणू शकले असते, जरा मला खाजगी बोलायचं आहे यांच्याशी, 5 मिनिटं वेट करता का? मग 5 मिनिटांनी बोलून 1 मिनिट फक्त बोलले असते की काय, कसे आहात, तो विषय संपला असता. पण ते भुजबळ आहेत, त्यांनी अपमानच केला. मी लगेच ताडकन बाहेर पडलो. मग मी माझ्या पद्धतीने त्यांच्या मागे लागून जसं त्यांचं ते पुढे तेलगी बिलगी याच्यामध्ये सगळ्यामध्ये त्यांना फुकतच राहिलो मी, कारण माझ्या डोक्यात तो सूड होता. तर ते भुजबळ आहेत ना, त्या भुजबळांच्या बाबतीत मी किती जरी वेगवेगळ्या थेरीज आणि नॅरेटिव्ह मांडली असतील तरी एक गोष्ट आजच्या घटकेला कबूल करायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आता नंबर 1चा हिरो फडणवीस नाही आहेत, शिंदे नाही आहेत, अजितदादा तर नाहीच नाही आहेत. हिरो आहे तर मनोज जरांगे पण नाही, लक्ष्मण हाके पण नाही, आता भुजबळ आहे. भुजबळ ज्या पद्धतीने आता स्वतःची एक संघटनात्मक उभारणी करतायत ती थक्क करणारी आहे. त्यांनी परवा समता परिषदेची बैठक बोलवली, आठवतंय का तुम्हाला? ती बोलवण्याचा हेतूच त्यांचा हा होता की अजितदादांनाही मेसेज जावा की तुम्ही जे माझ्यावर अन्याय करताय, राज्यसभेला तिकीट दिलं नाही, स्वतःच्या बायकोला दिलं, माझ्या संदर्भातही तुमची भूमिका निगेटिव्ह आहे, तर माझ्याकडे समता परिषद आहे, या समता परिषदेतून मी कधीही माझा स्वतःचा राजकीय पक्ष काढू शकतो आणि मला ओबीसी बॅकिंग इतकं जबरदस्त आहे की माझा पक्ष चालू शकतो, तो तुमच्यापेक्षा अधिक यशस्वी मी करून दाखवू शकतो. हा मेसेज द्या. अहो, या समता परिषदेच्या भानगडीमध्ये तर भुजबळांना तेलगी प्रकरणात शरद पवारांनी गुंतवलं. ते ज्यावेळेला काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला आणि यांच्याबरोबर होते, शरद पवारांच्या बरोबर होते, त्यावेळेला त्यांनी पाटण्यामध्ये समता परिषद घेऊन अखिल भारतीय पातळीवर ओबीसींचं एक प्रचंड संमेलन भरवलं. त्यानंतर इथल्या लोकांच्या लक्षात आलं की हा नॅशनल लीडर होतोय ओबीसींचा, तर याला आता खच्ची केला पाहिजे, म्हणून तेलगी प्रकरणात त्यांना अडकवलं, MIT प्रकरणात अडकवलं, अडकवलं, हो अडकवलं, काही शंकाच नाही. त्यानंतर आता त्याचं काय झालं वगैरे ते सगळं तुमच्या समोर आहेच. पण त्यांना जवळजवळ 3.5 वर्ष ते मरतील जेलमध्ये अशी व्यवस्था केली गेली होती. म्हणजे त्यांना मारण्याचाच तो डाव होता, फक्त जेलमध्ये मारण्याचा डाव होता. काय हाल केले त्यावेळेचे भुजबळ कसे बाहेर यायचे त्या व्हीलचेअरवरून वगैरे, चेहरे आठवत आहेत तुम्हाला? ही अवस्था त्यांची जाणीवपूर्वक केली आणि ती करण्यामागे वरकरणी तुम्हाला दुसरी नावं आलेली दिसली असतील, पण हे करण्यामागे शरद पवार होते. शरद पवारांना त्यांना नामशेष करायचं होतं. आता अजित पवारही त्यांना अवशेष करण्याच्या मागे आहेत असं वाटतं. त्यांना ते पेलत नाही आहेत भुजबळ. त्यांना असं वाटतंय कधी हे पक्षात फूट पाडतील. आणि मी सांगतो तुम्हाला, भुजबळांनी जर फूट पाडली अजितदादांच्या पक्षात तर अजितदादा, त्यांची बायको आणि त्यांचा मुलगा पार्थ हे सोडून बाकी सगळे भुजबळांबरोबर जातील. आणि भुजबळ भारतीय जनता पक्षाशी असं नातं त्यांच्या नव्या पक्षाचं जोडतील ज्याच्यामध्ये हे सगळे असतील की अजितदादा कायमचे संपतील. अजितदादांना आज भीती वाटते भुजबळांची. त्यांना सातत्याने चारी बाजूनी असं एक नॅरेटिव्ह मांडलं जात आहे की ते आयदर भुजबळ स्वतःच बीजेपीमध्ये जातील, राजीनामा देतील आमदारकीचा, डायरेक्ट जातील आणि मोठे नेते होतील आणि कुणी सांगावं उद्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून बीजेपी त्यांनाही प्रोजेक्ट करेल. त्यांना हवा आहे एक चेहरा, ओबीसी चेहरा, मराठा चेहऱ्याच्या बरोबरीने टक्कर द्यायला त्यांना एक चेहरा पाहिजे. हे कॉम्बिनेशन ते करतील शिंदे आणि भुजबळ. हे अजितदादांना तर वाऱ्यावर सोडतील, एका क्षणातच वाऱ्यावर सोडतील. भुजबळांना तेही घाबरतात, पवारही घाबरतात. पण आता प्रश्न असा आहे की त्यावेळेला समता परिषदेवर आक्षेप घेतला शरद पवारांनी सुद्धा आणि काँग्रेसने सुद्धा की तुम्ही समांतर पक्ष काढताय, असा नाही काढू देणार. तसंच आता समता परिषदेची मिटिंग झाल्याबरोबर अजित पवारांना अस्वस्थता आली की भाई काय तुम्ही काय नवीन पक्ष काढायचं बघताय का? काय हो, काय वाटतं तुम्हाला, भुजबळांनी नवीन पक्ष काढावा का आणि त्याला किती यश मिळेल? माझं मत विचारताय तर मी तुम्हाला सांगतो की भुजबळांनी जर अजितदादांना सोडलं तर अजितदादांच्या मंत्रिमंडळातले एक तटकरे वगळता, कोण तटकरे वगळता आणि खाली विधानसभेमध्ये 40 आमदार आहेत त्यांच्याकडे, त्या 40 पैकी साधारणतः एक 5-7 वगळता बाकी सगळेच्या सगळे म्हणजे 35 आमदार आणि बाकी आजी माजी खासदार काय जे आहेत ते ही सुनेत्रा वहिनी वगळून ते सगळे त्यांच्याबरोबर आहेत. त्यांचा पक्ष हा अजितदादा म्हणजे काय काव्यागत न्याय म्हणतात तसं होईल बघा, पोएटिक जस्टिस, की पवारांची काँग्रेस अजित पवारांनी फोडली आणि मोठं बळ दाखवलं, अजित पवारांची राष्ट्रवादी भुजबळांनी फोडली आणि आणखीन एक मोठं बळ उभं केलं. मग ते स्वतंत्रपणे पक्ष म्हणून केलं का भाजप बरोबर जाऊन केलं, याचं कारण आता खरं म्हणजे पर्याय फारसे उरले नाहीये. आता स्वतंत्र पक्ष टिकत नाहीये. राज ठाकरे यांची देखील गोची झालेली आहे, तो पण तो आज विषय नाही आपला, आपण आता एवढा घेऊ. भुजबळांनी स्वतंत्र पक्ष काढावा का भारतीय जनता पक्षात जावं, त्याच्याबद्दल माझं स्वतःचं मत असं आहे की त्यांनी स्वतंत्र पक्ष काढण्यापेक्षा खरोखरच त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जास्त स्थान, मान, सन्मान आणि पदं मिळतील. मुख्यमंत्री पदाचे सुद्धा ते दावेदार होऊ शकतात आणि फडणवीसांना रिप्लेस करण्याकरता अमित शहांना भुजबळ हवे आहेत.
मी काहीतरी मोठं विधान केलं ना. फडणवीसांना रिप्लेस करायचं आहे, आत्ता नाही करता येते, कारण दुसरा चेहराच नाही. एकही बीजेपीचा नेता फडणवीसांच्या पायाशी उभ्या राहण्याच्या लायकीचा नाही आता महाराष्ट्रात. आणि जे आहेत ते विनोद तावडे वरती आहेत, बाकी नाहीच आहे. फार तर गुडघ्यापर्यंत आपला आशिष शेलार येतो. तर त्यामुळे फडणवीसांना रिप्लेस करायचं आहे म्हणून तर भुजबळांशी डायरेक्ट नातं आहे ना. नाशिकला उभे राहा असं कोणी सांगितलं? अमित शहांनी सांगितलं ना. अमित शहा उद्या जर भुजबळ म्हणाले की मी स्वतंत्र पक्ष काढतो, तर सांगतील ठीक आहे, अजितदादा पवारला असं आम्ही काढू शकत नाही आहोत. लोकांनी असं नको म्हणायला की बाबा बघा घेतात आणि पालापाचोळा करून टाकून देतात, निरोधसारखं वापरून फेकून देतात वगैरे म्हणू नको. तुम्हीच पक्ष फोडून टाका असंही सांगू शकतात, किंवा तुम्ही आमच्याकडे या, आम्हाला फडणवीसांना पर्याय हवा आहे, तुमच्यासारखा पर्याय नाही, झुंजार लढवय्या बुद्धिमान राजनीती निपुण असे नेते आहात, त्यामुळे तुम्ही या. मला असं वाटतं की दोन्ही पर्याय भुजबळांसमोर खुले आहेत. स्वतःचा पक्ष काढणं आणि अजितदादांची राष्ट्रवादी खतम करणं हाही एक पर्याय आहे, किंवा भारतीय जनता पक्षामध्ये जाणं. या दोन्हीमध्ये त्यांचं हित अधिक भाजप जाण्यामध्ये आहे असं माझं मत आहे. ते म्हणतात मी पक्ष सोडणार नाही, पण मग अजितदादांनी कुठे पक्ष सोडला? अजितदादा पक्षच घेऊन गेले ना. शिंदेनी कुठे पक्ष सोडला? ते पक्षच घेऊन गेले ना. उद्या छगन भुजबळ अजितदादांचा पक्षच घेऊन गेले तर असं होऊ शकतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.